श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. खराब अक्षर हे अर्धवट शिक्षणाचं लक्षण होय. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. आपण दुकानात गेलो, शालेय शिक्षणात किंवा एखाद्या आपण नोकरी व्यवसायामध्ये जेव्हा आपण असतो त्यावेळी आपण जवळ काय बाळगत असतो, एक छोटी नोंदवही किंवा शालेय जीवनामध्ये आपण वही सातत्याने बाळगत असतो. त्यावर आपल्याला लिहायचं असतं, परंतु ते लिहित असताना बघा जीवनाचा कसा अनुभव आपल्याला शिकायला मिळतं, पाहायला मिळतं. नवीन वही आपण विकत घेतल्यानंतर वहीमधला पहिला पान बघा, जो आपला नावाचा असतो, अनुक्रमणिकाचा असतो, त्यावर आपण सुंदर हस्ताक्षराने काय लिहित असतो, आपलं नाव लिहित असतो, कोणत्या वर्गात आहे, काय काम करत आहे. बघा जर आपण नोकरी व्यवसायामध्ये असेल तर आपण लिहित असतो की नाही, हिशोब आपण ठेवत असतो. परंतु पहिला जो पान असतो ना, तो खूप आपण चांगल्या पद्धतीने ठेवत असतो. इतकं सुंदर हस्ताक्षर आपण लिहित असतो ना की नवीन सर्व काही पाहायला मिळतं ना. परंतु त्या पानावरती आपण जसं लिहित असतो आणि नंतर त्याच पानाचा मागचा भाग लिहित असताना आपलं अक्षर बदलतं. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. आपण लिहिलेलं ते समोरच्याला वाचता यावं या पद्धतीने आपण लिहिता यायला हवं की नको? नक्कीच. वाटोळे सरळे मोकळे ओतले म्हशीचे काळे, कुळकुळीत ओली चालीला ढाले, मुक्तमाळा जैसा. संतांची शिकवण आहे. आपण आपल्या मुलांना, आपल्या मुलींना सांगतच असतो ना की अक्षर सुंदर पद्धतीने लिहित जा. का आपल्याला टीचर किंवा सर आपल्याला बघा योग्य ते मार्गदर्शन देत असतात. जर आपला एखादा शब्द चुकीचा निघाला किंवा आपला हस्ताक्षर चांगले नसेल तर आपल्याला शुद्धलेखन लिहायला लावत असतात. आपण विचार करतो, अरे संपूर्ण वर्गामध्ये काही काही निवडक जे विद्यार्थी असतात त्यांना शुद्धलेखन का? कारण त्यातून आपल्याला सराव करून बघा प्रत्यक्षपणे आपलं हस्ताक्षर सुधारावं. नुसतं लिहित चाललेलो आहे, परंतु जर आपण लिहिलेलं एखादी परीक्षा असेल किंवा समोरची व्यक्ती आपल्याला सांगत असेल की बाबा मला ह्याचा संपूर्ण सारांश लिहून दे, जर आपण योग्य ते पेपर लिहिला आणि आपला पेपर टीचर किंवा बघा सरांकडे तपासायला गेला, काय समजणार आहे हो, काय लिहिलंय? आपल्याला माहीत आहे की आपण योग्य प्रकारे लिहिलेलं आहे, आपण योग्य तो बघा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर उत्तम प्रकारे लिहिलेलं आहे, परंतु लिहित असताना आपलं आपल्यालाच अक्षर समजलं नाही. आपण लिहिलं ते आपल्याला समजतं, परंतु जी व्यक्ती तपासणारी आहे त्या व्यक्तीला अजिबात काही समजत नाही. तो बघा तो पेपर आपल्या बाजूला ठेवत असतो. मग आपल्या पेपरवर एक प्रकारची नोंद असते, एक प्रकारची टीप असते. काय असते? अक्षर सुंदर लिहिणे अत्यावश्यक आहे. मग आपण विचार करतो, अरे आपल्याला एवढं परत पाच पाच वेळा लिहावं लागतं, असं का? कारण जीवन जर पाहायला गेलं तर अक्षरांसारखं आहे. खराब अक्षर हे अर्धवट शिक्षणाचं लक्षण. तुम्ही उत्तम प्रकारे ज्ञानी आहात, नमस्कार आहे तुम्हाला, परंतु जर खराब अक्षर असेल, जसं आपण एखाद्या बाजारामध्ये जातो आणि त्या बाजारामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या पाहायला मिळतात, अनेक प्रकारची फळं पाहायला मिळतात. काय हो, आयुष्याचाच भाग चालू आहे ना? मग आयुष्य खराब आहे का सुंदर आहे पाहावे आपणासी आपण. ज्यावेळी आपण भाजी निवडत असताना किंवा एखादं फळ निवडत असताना कशा प्रकारे आपण निवडत असतो? पैसे तर द्यायचेच आहेत, मग खराब भाजी घेऊन येणार का आपण, किंवा खराब फळं घेऊन येणार का? नाहीच घेऊन येणार. आपण दहा दुकानं फिरू, अकराव्या दुकानाजवळ जाऊ आणि त्यातून आपण ती निवडक प्रकारे फळं किंवा भाजी घेऊन येऊ. कारण जर आपण खराब आणली तर घरामध्ये भांडणं होतील, बरोबर की नाही? मग खराब हस्ताक्षर, खराब अक्षर जर पाहायला गेलं तर अर्धवट शिक्षण. मग जर बघा आपण एखाद्याला भाजी आणायला सांगितली, आपल्या पत्नीला सांगितली जा भाजी आण, पैसे दिले, मग ज्या प्रकारे भाजी आणलेली आहे आपण काय बोलणार, अरे ही खराब भाजी आणलेली. मग त्या भाजीवरून काय झालं, बरोबर की नाही? वातावरण खराब झालं. म्हणजे जर पाहायला गेलं ना प्रत्येक गोष्टीतून आपण शिकलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीतून ज्ञान घेणं गरजेचं आहे. आपण विचार करू, अरे या लहान मुलांचं हस्ताक्षर ना खूप सुंदर आहे, माझ्यापेक्षा सुंदर आहे. आपण पाहतो, परंतु आपण आपल्या मुलांना आपल्या मुलींना सवय लावून देत नाही. त्यांचा अभ्यास घेणं सुद्धा गरजेचं आहे की कशा प्रकारे लिहित आहेत, कशा प्रकारे बघा ते लिहित असताना त्यांचं अक्षर कसं आहे हे पाहायचं आहे. आपण विचार करतो, अरे माझा मुलगा परीक्षेला गेलाय, माझी मुलगी परीक्षेला गेलेली आहे, परंतु आपलं लक्ष त्यांच्यावर नसतं. त्यांचा अभ्यास करून घेणं, त्यांचं हस्ताक्षर कसं आहे, लिहिलेलं बरोबर आहे की नाही, कशा प्रकारे लिहित आहेत, कसं काना मात्रा वेलांटी उकार, बघा व्याकरणाची सवय. एक जरी आपण बघा आकार उकार मकार वेलांटी जर चुकीची झाली तर अर्थ बदलतं. मग जसा शब्दाला अर्थ बदलतं तसं आपल्या जीवनाला आयुष्यामध्ये संपूर्ण जर पाहायला गेलं तर जीवनाचा अर्थ बदलत असतो. मग आपण पाहायचं आपल्या आयुष्याचा अर्थ, आपल्या आयुष्याचं जीवन कशा प्रकारे बदलता यावा यासाठी आपण आपल्यापासूनच सुरुवात करायला हवी. जर आपलं हस्ताक्षर सुंदर असेल तर आपण योग्य ते मार्गदर्शन करून आपल्या मुलांना आपल्या मुलींना बघा आपण कसे लिहित आहोत हे दाखवत असतो. जर आपलाच हस्ताक्षर जर खराब असेल तर आपण काय ज्ञान देणार हो? मग मुलं मुली आपल्यालाच बोलणार, काय बाबा तुमचंच अक्षर खराब, मग आपण काय सांगणार, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका, कुणालाही बोलू नका. पण प्रत्यक्षात जर भाग द्यायला गेला तर जीवनाचा जो अर्थ आहे हा खराब हस्ताक्षरासारखा नको, कारण मेहनत असते अनेक. बघा आपण विचार करतो, अरे पेपर लिहित असताना सुंदर पेज पहिला असतो आणि नंतर असा पेपर आपण लिहितो ना, तीन तासाचाच पेपर असतो, शंभर मार्काची परीक्षा असते, बोर्डाचा पेपर. आई वडील म्हणतात, बाळा पेपर कसा गेला? परंतु बाळा पेपर लिहित असताना दडपणामध्ये होता, दडपण आल्यासारखं लिहित होता, काय लिहायचं काय सुचत नव्हतं आणि नंतर सुचल्यानंतर असं लिहित गेला की त्याला समजलं नाही मी कोणत्या प्रश्नाचं कोणतं उत्तर लिहिलंय. असं का झालं? कारण वेळेचा भान नव्हतं. तीन तासाचाच पेपर होता, वेळ बरोबर होती, परंतु लिहित असताना त्याचा सराव चुकला.
आपल्याला बघा, सराव करत असताना अक्षराव उत्तमाची तर हवीच, पण त्याप्रमाणे आपल्याला वेगसुद्धा हवा ना. जर आपण हळूहळू लिहित गेलो तर आपल्याला तीन तासामध्ये तो पेपर लिहिता येईल का? पेपरचा भाग चाललेला नाही. समर्थ म्हणाले आयुष्याचा भाग चालू आहे. आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे. या आयुष्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे, या आयुष्यामध्येच आपल्याला सर्व काही प्राप्त करून घ्यायचं आहे, कारण पुनरपी संसारा येणे नाही आहे. मग जीवनामध्ये जसं आपण पेपर लिहित असतो, त्या पेपरामध्ये आपण लिहिलेलं आहे, पानभर उतारासुद्धा लिहिलेला आहे, निबंधसुद्धा लिहिलेले आहेत, परंतु समोरच्या व्यक्तीला जर समजले तरच तो उत्तर उत्तर लिहिलेलं आहे त्याला मार्क देईल ना. आपण घरी येऊन सांगणार की बाबा मी सर्वचे सर्व पेपर लिहिलेला आहे, आणि ज्यावेळी आपला रिझल्ट असतो त्यावेळी आपल्याला मार्क मिळालेला असतात काठावर पास. मग आपण विचार काय करणार, कशामुळे रिचेकिंगला पेपर पाठवलं तर त्यामध्ये आपल्याला बघा, ज्यावेळी आपण शाळेमध्ये असतो आपल्याला ते पेपर पाहावयास मिळतं की खराब हस्ताक्षरामुळे कमी मार्क मिळाले. म्हणून जीवनामध्ये बदल, आयुष्यामध्ये जर बदल व्हायचा असेल तर सुरुवात ही आपल्यापासूनच व्हायला हवी. म्हणून खराब अक्षर हे अर्धवट शिक्षणाचं लक्षण होय. जय जय रघुवीर समर्थ.